युट्यूब आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे आणि हा विषय आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी टॅटची परीक्षा दिलेली आहे, ते शिक्षक नियुक्तीसाठी पात्र आहेत, तरीही त्यांना नियुक्ती मिळत नाही. आणि दुसरीकडे आपल्या महाराष्ट्र राज्याचा जो शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग आहे याच्या अंतर्गत काही अपात्र शिक्षकांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत आणि या अपात्र शिक्षकांच्या नियुक्त्या करून त्यांचं वेतन सुद्धा अदा करण्यात आलेलं आहे. आणि आता हा फार मोठा घोटाळा आपल्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागामध्ये उघडकीस आलेला आहे. आणि तुम्हाला माहित आहे की या घोटाळ्याची चौकशी सध्या फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि याची व्याप्ती सुद्धा फार मोठी आहे. कारण काय, तर जे काही अनुदान प्राप्त खाजगी संस्थेचे संस्था चालक, काही शिक्षण उपसंचालक, काही वेतन पथकाचे अधीक्षक आणि काही लेखाधिकारी या सर्वांच्या संगनमत करून यांनी काही अपात्र शिक्षकांची नियुक्ती केलेली आहे. बरं, अपात्र शिक्षकांची नियुक्ती केली येथेच हे थांबले नाही. यांनी काय केलं माहित आहे का, तर त्यांचे बोगस शालार्थ I D तयार केले आणि बोगस शालार्ड शालार्थ I D तयार करून त्यांच्या नावावर वेतन सुद्धा यांनी देय केलेलं आहे. आणि याच्यामध्ये सर्वच आहेत, म्हणजे फक्त अधिकारी वर्ग आहे असं नाही, अधिकारी वर्ग आहेच, त्यासोबतच काही संस्थाचालक पण आहेत आणि त्यासोबतच काही जे काही समजा नॉन क्वालिफाईड म्हणून आपण असे शिक्षक उमेदवार सुद्धा आहेत. ते शिक्षक पदासाठी क्वालिफाईड नाहीत, परंतु त्यांनी या माध्यमातून नियुक्त्या मिळवल्या आणि वेतन सुद्धा घेतलेलं आहे. असा हा घोटाळा जर कोणत्या विभागामध्ये झाला असेल तर तो आहे मित्र हो नाशिक विभाग. या नाशिक विभागामध्ये अपात्र शिक्षकांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. कोणी केल्या आहेत ह्या? तर खाजगी संस्था चालक आणि शिक्षण उपसंचालक. लक्षात घ्या, चार जिल्ह्याचे बॉस असतात हे शिक्षण उपसंचालक. त्यांनी खाजगी संस्था चालकाशी संगनमत करून आर्थिक व्यवहाराचं देणं घेणं करून ह्या नियुक्त्या केलेल्या आहेत. आणि ते नियुक्त्या करूनच थांबले नाहीत, तर या शिक्षकांचे त्यांनी बोगस शालार्थ I D सुद्धा तयार केले आणि त्यांच्या नावावर वेतन सुद्धा अदा केलेलं आहे. आणि याच्यामध्ये फक्त शिक्षण उपसंचालकच नाही, तर त्या नाशिक जिल्ह्याचे जे काही वेतन अधीक्षक आहेत ते सुद्धा आहेत. त्या नाशिक जिल्ह्याच्या जिल्हा परिषद मध्ये जे लेखाधिकारी असतात, या लेखाधिकाऱ्याचं तुम्हाला माहित असेल की सर्व्हिस बुक्स असते आणि त्या सर्व्हिस बुकामध्ये जर कोणाचं काही प्रमोशन झालं, कोणाला काही निवड सरणी मिळत असेल तर यांचा तिथं ग्रीन स्टॅम्प असणं फार आवश्यक आहे. अशी ही लेखाधिकाऱ्याची पोस्ट प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी या खाजगी संस्थेमधील शिक्षकांच्यासाठी ती तिथं नियुक्त असते आणि ती लेखाधिकारी सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. एवढंच नाही तर हे नाशिक विभागाचे जे शिक्षण उपसंचालक आहेत हे महोदय रिटायर झाल्यानंतरही यांनी शिक्षण उपसंचालकांच्या सह्या केलेल्या आहेत. हे सुद्धा फार इथं महत्वाचं आहे. रिटायर झाले, रिटायर झाल्यानंतर त्या पर्सनला कुठलाच अधिकार नसतो, पण तरीही रिटायर झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या सहीचा सहीच्या अधिकाराचा वापर करून अशा बोगस शालार्थ I D तयार केल्या आणि अपात्र शिक्षकांची नियुक्ती करून त्या शिक्षकांच्या खात्यामध्ये वेतन सुद्धा त्यांनी अदा केलेलं आहे. यावरून तुमच्या लक्षात येईल की हा जो आपला महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग आहे, या विभागाचा जो कारभार आहे, कारभार कशा प्रकारे चालते न सांगितलेलंच बरं मित्र. कारण जर निवृत्त झालेले जे शिक्षण उपसंचालक आहेत त्यांच्या सह्याचा वापर करून बोगस शालार्थ I D तयार होतो आणि वेतन जर अदा होत असेल तर मग यापेक्षा फार मोठी ही गंभीर बाब आहे आणि याविषयी विचार न केलेलाच बरं असं कधी कधी आपल्याला वाटते. परंतु तरीही अशा या प्रवृत्तीमुळे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत, जे टॅटची परीक्षा देतात, ज्यांचं शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता ते त्या पदासाठी म्हणजे पात्र आहेत, असे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत ते नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आणि एकीकडे ज्या काही रिक्त पद असतात त्या रिक्त पदावर अशी शिक्षक बोगस शिक्षक भरती केल्या जाते आणि या बोगस शिक्षक भरतीच्या माध्यमातून काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेचे चालक आणि काही अधिकारी खूप मोठ्या प्रमाणात मलिदा खातात, ही एक गंभीर बाब आहे. म्हणून अशा प्रवृत्तीला आपले जे काही समजा शिक्षक उमेदवार पात्र असतील, माझं एवढंच सांगणं आहे, त्यांनी याला बळी पडू नये. कारण शेवटी कसं असतंय की जे काही चुकीच्या पद्धतीने केल्या जाते ते एक दिवस कधी ना कधी ते उघडकीस आल्याशिवाय राहत नाही. म्हणून सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जो बोगस शालार्थ I D घोटाळा आहे, हा शालार्थ I D घोटाळा फार मोठ्या प्रमाणात गाजत आहे. कारण याच्यावर महाराष्ट्र शासनाने एक एस आय टी नियुक्त केलेली आहे. हा नागपूर पासून सुरू झालेला आहे. नागपूर, बीड, आता इकडे नाशिक पर्यंत मित्रो हा बोगस शालार्थ I D घोटाळा उघडकीस आलेला आहे. आणि तुम्हाला शालार्थ I D याच्याविषयी थोडंसं जर सांगायचं झालं तर ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहे याच्यामध्ये जे नवीन शिक्षक नियुक्त केले जातात त्यांना अगोदर मान्यता घ्यावी लागते. मान्यता घेतल्यानंतर त्यांचा शालार्थ I D generate करावा लागतो आणि शालार्थ I D generate झाल्यानंतरच त्यांचं बिलामध्ये नाव येते आणि ते बिलामध्ये नाव आल्यानंतर त्यांना त्यांच्या खात्यामध्ये वेतन देय होते. त्यासाठी हा शालार्थ I D फार महत्वाचा घटक या शिक्षण व्यवस्थेमध्ये आहे, हे सुद्धा आपण मित्र हो लक्षात घ्यायला पाहिजे. हे काही शिक्षक उमेदवार आपले आता समजा पुढे नियुक्त होतील त्यांना या प्रोसेस मधूनच जावं लागतं. म्हणजे त्यांना नियुक्ती मिळाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर त्यांना स्वतःच त्यांचा शालार्थ I D generate करावा लागतो. शालार्थ I D जोपर्यंत जनरेट होत नाही तोपर्यंत त्यांना वेतन मिळत नाही. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे, कारण हा शालार्थ I D खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये नियुक्त नियुक्ती मिळाल्यानंतर फार महत्वाचं आहे. एकदा शालार्थ I D generate झाला की तुम्हाला तुमच्या बँकेच्या पासबुकमध्ये तुमचं जे मासिक वेतन आहे ते वेतन मिळण्यास सुरुवात होते. तर आजची जी महत्वाच्या विषयावर आपण चर्चा केलेली आहे की अपात्र शिक्षकांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत नाशिक विभागामध्ये आणि त्यांनी वेतन सुद्धा घेतलेलं.
आणि हा ही एक गंभीर बाब कोणासाठी आहे, तर आपले जे शिक्षक उमेदवार सध्या नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत ते शैक्षणिक दृष्ट्या वेल क्वालिफाईड आहेत, ज्यांनी टॅटची परीक्षा सुद्धा दिलेली आहे. पण असे शिक्ष असे जे आपले शिक्षक उमेदवार आहेत ते या व्यवस्थेच्या बाहेर आहेत आणि जे बोगस आहेत, जे त्या पेशासाठी पात्र नाहीत, ते आतमध्ये आहेत, ते वेतन सुद्धा घेत आहेत. आणि ही या ही जी सिस्टीम आहे, या सिस्टीमला जर समजा या सिस्टीम ही जर बोगस सिस्टीम आहे, या बोगस सिस्टीमला जर समजा हे करायचं असेल तर एकमेव आहे पूर्ण ज्या काही आपल्या महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती आहे ही पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच व्हायला पाहिजे. एकही अप्रुव्हल हे आता म्हणजे पवित्र पोर्टल मधून गेल्याशिवाय निघायला नको. म्हणजे पवित्र पोर्टल मधूनच नियुक्ती झाली तरच त्यांच्या पदाला मान्यता मिळायला पाहिजे, त्यांना शालार्थ I D मिळायला पाहिजे, अन्यथा त्यांना या गोष्टी मिळायला नको. परंतु झालं काय माहित आहे काय की शासन जेवढे काही जी आर काढते, जे काही निर्णय घेते शासन, त्याच्यामधून त्या जी आर मधून चांगलं करण्याऐवजी हा जो अधिकारी वर्ग आहे हा त्यातून काहीतरी एक उपनियम काढून ह्या अशा बोगस आणि अपात्र शिक्षकांच्या नियुक्त्या करून त्यामधून त्यांना वेतन सुद्धा अदा करते. एवढी मोठी हिंमत या अधिकारी वर्गाची वाढलेली आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. तर ठीक आहे, आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपात्र शिक्षकांची शिक्षकपदी कशी काय नियुक्ती झाली हे जाणून घेतलेलं आहे. मला हा व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक करा. आपण माझ्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. मित्रो.